हॅलो, हाय, नमस्कार. मी पूर्ण आणि ही Poorva. तर या नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतच असतात, यूट्यूबवर व्हिडिओ टाकतात आणि काही कधी प्रश्न उत्तराचे तासच घेऊन येतात, तर कधी काही कधी काही असं काही ना काही तिचा खटाटोप चालू असतो. आज नवीन खटाटोपासह ती या ठिकाणी आहे. तर तिने काहीतरी ही कागद असे कोरे कागद आहे, ते ब्लँक आहेत सगळे, हे जमा केले आहेत तिने आणि याच्यासोबत काहीतरी ते प्रश्न उत्तरं खेळणार आहे असं समजलं.
हे ब्लँक आहे. हम्म.
अचानक मला आणलं आणि अचानक आणून बसवलं आणि तिने सांगितलं की काहीच नाही, फक्त बसायचं आहे, म्हणून मी बसलो.
आणि मॅजिक करणार आहे मी त्याच्यावर. मॅजिक करणार आहे.
आणि या आधी तिने काय काय सांगितलं त्याचाही मी व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवला आहे. हिने जर नाही टाकला तर तो मी टाकेल की याआधी तिने मला काय काय सांगितलं.
हम्म.
फक्त तिने असं सांगितलं की ब्लँक कागद असणार आहे, मी तुला काहीतरी विचारेल आणि तुला काहीतरी बोलायचं आहे. तर आपण आता पाहूयात ते काय आहे.
हम्म. तर तुला डोळे बंद करायचे आहे.
हम्म.
मी प्रश्न विचारेल आणि अं, चिठ्ठी तुझ्या खिशात चिठ्ठी टाकेपर्यंत तुला ते मनातला प्रश्न सांग म्हणजे उत्तर सांगायचं नाही आहे तुझं.
हम्म. सांगायचं नाही आहे. तू जेव्हा खिशात टाकशील तेव्हा मला उत्तर सांगायचं आहे.
हां. हां.
ठीक आहे, आता विचार मग
ठीक आहे. तर तू डोळे बंद कर. त्यांना दिसलं पाहिजे ना मी काय लिहिलं आहे.
नेमके काय प्रश्न असणार आहे. तू ते धक्का नको देऊ तिकडे.
हां. तर नेमके म्हणजे हेच तुझं आवडतं काय वगैरे वगैरे.
हम्म.
ठीक आहे. कर डोळे बंद. पूर्ण डोळे बंद कर, चिटिंग नाही कर.
पूर्ण मला झोप लागत आहे, इतके डोळे बंद केले.
ठीक आहे. तर अम, तुझं आवडतं फ्रूट.
हम्म.
बघायचं नाही हं. हं, सांग आता.
संत्र.
हं. तर चिठ्ठी टाकली आहे मी, ठीक आहे.
हम्म.
आता तुझी आवडती गाडी.
हम्म. कार की मोटरसायकल?
कार.
कार.
हं.
हम्म.
No cheating. सांग.
Scorpio N.
हं. आणि तुला फिरायला जायचं असेल तर तू अपवर्डला जाशील, डाऊनवर्डला जाशील, इकडे जाशील, म्हणजे वर फिरायला जाशील, खाली जाशील न नकाशाप्रमाणे.
हम्म.
हं. एक मिनिट.
म्हणजे आवडतं ठिकाणी असू शकतं ना ते माझं.
नाही नाही, डायरेक्शनच फक्त.
डायरेक्शन फिरायला जायचं असलं तर.
हां.
हम्म. सांगू?
हम्म, हो.
हम्म, मी दार्जिलिंगला जाईल. म्हणजे हा, दार्जिलिंग.
ठिकाण नाही, अपवर्ड असं सांगायचं की अपवर्ड डाऊनवर्ड की कसं ॲरोनुसार सांगायचंय.
एरोनुसार खाली की वरच ना? अं, मी वर जाईल फिरायला.
ठीक आहे.
वर म्हणजे देवाघरी नाही हा, ठीक आहे.
तर आता आपण हे चिठ्ठ्या काढू.
हे उघडू का मी डोळ्याला?
हा उघड.
धन्य.
हा मग.
पैसे नको काढू, ते माझं
तर हे बघ आता.
चोट्ट त्याच्यात येत नाही आहे तो. आणि ते खाली ठेवत आहे ते पण दिसत नाही.
हा तर हे हे चिठ्ठ्या आहे.
हम्म, ते एक एक मी काढणार आहे.
हा काढ.
फालतूपणा नको करू.
काहीच फालतूपणा नाहीये, काहीच फालतूपणा नाहीये.
हम्म.
याची फेवरेट गाडी
हो, तू आलं माझ्या लक्षात, तू ते काहीतरी मागे पुढे केलं.
स्कॉर्पिओ. मी काहीच नाही केलंय.
एक कोरी चिठ्ठी आहे याच्यात, एवढं मला माहिती.
नाही नाही नाही, एकही कोरी चिठ्ठी नाहीये.
कारण पहिल्या प्रश्नाला तू लिहिलं तर आवडती गाडी बरोबर आहे ना त्यात?
एकही कोरी चिठ्ठी नाहीये. नाही नाही, एकही कोरी चिठ्ठी नाहीये. तुला अपवर्ड मध्ये जायला आवडेल.
पण हे असं पाहिलं तर हे खाली आहे.
नाही नाही नाही, तुला अपवर्ड मध्ये जायला आवडेल.
डायरेक्शन असंही होऊ शकते. हे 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 डायरेक्शन तिने, हे बघा, थांब एक मिनिट थांब ना, मला बोलू तर दे.
नाही, मी तर असंच लिहिलं ना, पण लिहिताना.
हे हा एरो असा दिला तिने, म्हणजे हा असंही असू शकते, असंही असू शकते, असं हे याच्यात चालू पण आहे हा सगळं ते. म्हणून माहित होतं काहीतरी फालतूगिरी आहे ही. लहान लेकरं करतात असे. संत्रे.
अरे पण मी व्यवस्थित केलं ना.
पण मी संत्रा म्हटलं होतं, संत्रे नाही म्हटलं होतं.
माझं पचका.
पचका नाही झाला तुझं. हे काय आहे याच्यात?
दोन्ही याच्यात arrow काढले.
हे पहा, चौथ्या याच्यात ॲरोच आहे.
मग मी तुला तीनच क्वेश्चन विचारलं.
हिची हिची विद्या संपलेली आहे. पचका नाही काय यार, फालतूपणा एवढ्याशा गोष्टी.
चांगली शिक पहिले, विद्या चांगली शिकून घे.
ऑफ कॅमेरा मी ऑफ कॅमेरा मी खूप काही करणार आहे. अशी बकासुरासारखी हसू नको. आता बोल, इकडे येऊन बोल ना आता. अरे बोल ना.
मी मी तिकडच्या देशातला व्हिडिओ बघितला होता दुसऱ्या, म्हणजे दुसऱ्या माणसाचा, पण मी दोन्ही चिठ्ठीमध्ये ॲरोज काढला. म्हणजे मी तुला तीनच क्वेश्चन विचारले.
चौथा क्वेश्चन तू आताही विचारू शकते ना मला. कोणता होता चौथा?
काय तर तेच ना.
आवडती बाईक होती ना. मी डोळे बंद करतो. घे कोरा कागद, घे ना कोरा कागद.
म्हणजे
आवडती बाईकच विचारला होता ना तू? सॉरी, आवडती कार विचारला होता, आता बाईक विचार.
तर ते चारच क्वेश्चन विचारावे लागतात.
हो ना, तर मग चौथाच ना, मग चौथा तू विचार.
तर मॅजिक तेच आहे ना.
तू चौथा विचारलाच नाही.
तू तू जे गेस केलं ते बरोबर आहे की तो ॲरो असाही होऊ शकते, असंही होऊ शकते, असंही होऊ शकते आणि असंही होऊ शकते.
काय गेस केलं? हा, पहिला तू ॲरोच विचारला वाटतं. हम्म. आणि दुसऱ्या तिसऱ्या ह्याच्यात तू तसं लिहिला.
पहिलं मी तुला संत्र विचारलं.
येत आहे माझ्या लक्षात. तर ही अशी काही विद्या होती, ती अपयशस्वी ठरली आहे, कारण शेवटी अंधश्रद्धा निर्मूलन मध्ये मी आता जाणार आहे आणि त्याच्यातलंच काहीतरी भानगड होतं. तर हे हे लाईन अंधश्रद्धेची कापून टाकते तेवढी. पुन्हा बोलतोय. तर विद्या हरलेली आहे हिची आणि हिचा पचका झालेला आहे. तर यापुढे प्लीज असं काही करू नकोस आणि माझा वेळ वाया घालवू नकोस. सात मिनिट चोवीस सेकंद आणि त्याच्या पहिलेचे काही काहीतरी हा टाईम हा सगळा वाया गेलेला आहे. यापेक्षा <clears throat> पण पाण्याची आवश्यकता आहे आता, कारण की तुझी विद्या पाहून मी पाणी मागतोय.
<laughs> मग हा व्हिडिओ टाकायचा आहे की नाही?
तर झालं असं की यापेक्षा एम पी एस सी U P S सीचे काहीतरी प्रश्नाचे टाकणं, बिंदास टाकणं, त्यात काय एवढं व्हिडिओ व्हिडिओ आहे, नाही झालं नाही झालं.
हा हा व्हिडिओ टाकायचा आहे. <laughs>
तर ट्रिक हुकलेली आहे. ठीक आहे. एम पी एस सी
मी एक चिठ्ठी उघडलीच नव्हती, तर त्याच्या आधीच तुला माहित पडलं की हा ॲरो असं होऊ शकते, असा होऊ शकते. त्यामुळे माझा पचका नाही झाला. ते तुला माहित होता आधीपासून. तू हुशार आहे.
नाही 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 मला माहिती नव्हतं, मी हे पहिल्यांदाच पाहिलं.
तर तू हुशार आहे ना, तू हुशार आहे ना.
पण
तू असं म्हटलं ना हा ॲरो असंही होऊ शकतंय, ठीक आहे, ते तर डोकं लावलं ना, पण ते चार क्वेश्चन मी विचारलेच नाही तुला.
हा, असंही होऊ शकते, असंही होऊ. चौथा नाही विचारला तो, म्हणजे तो विचारला पण तो लिहिला नाही तो, असं काहीतरी झालं ते.
हम्म, असं झालं. मी दोन ॲरो काढले.
ठीक आहे, it's okay. तर चालते आहे, होत आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, हिच्यासह. मी ऑफ व्हिडिओ हिला हिची उत्तरं व्यवस्थित देईल, कारण की वेळ वाया गेलेला आहे. तुर्तास इथेच थांबूयात, भेटूयात नवीन घडामोडीसह, नवीन खटाटोपासह with Poorva. Thank you.
Bye.